आज आपण गणपती बाप्पासाठी मैद्याचे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण मैद्याचे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पुढे व्हिडिओमध्ये पाहू. मोदक बनवण्यासाठी एक वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. मीठ चवीप्रमाणे किंवा अर्धा चमचा. मोहन टाकण्यासाठी 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आणि मीठ टाकल्यानंतर मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यावे. आपण पुऱ्या करण्यासाठी जसं पीठ मळून घेतो अगदी त्याचप्रमाणे मोदक करण्यासाठी पीठ मळून घ्यावे. मोदकासाठी तयार केलेल्या पिठाचा गोळा चांगला असा मऊ करून घ्यावा. मोदकासाठीचं पीठ मळून तयार आहे. मोदकासाठी सारण करण्यासाठी साहित्य तर घेतलं, तर आता ते कसं तयार करायचं ते पुढं व्हिडिओमध्ये पाहू. प्रथम कढई गॅसवर ठेवावी आणि कढईमध्ये तूप टाकून घ्यावे. तूप गरम झाले की तुपामध्ये बारीक करून घेतलेला गूळ टाकावा. तुपामध्ये गूळ टाकल्यानंतर गुळाचा पाक झाला की लगेच खिसून घेतलेला खोबऱ्याचा खीस टाकावा. खोबऱ्याचा खीस टाकून खीस व्यवस्थित परतून घ्यावा. खोबऱ्याचा खीस परतत असतानाच विलायची पावडर टाकावी. गूळ, खोबरं आणि विलायची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. आता आपलं मोदकासाठी सारण तयार झालेलं आहे. मोदक बनवण्यासाठी मळून घेतलेलं पीठ, तेल आणि थोडासा पिठीसाठी मैदा.
मोदक तयार करण्यासाठी लाट्या करताना प्रथम आपण मोदकाच्या पिठाचा असा रोल तयार करून घेऊ. पोळपाटाला थोडंसं तेल लावावे आणि मोदकासाठी जे पीठ मळलेले आहे त्या पिठाला तेल लावून असा त्या पिठाचा रोल करावा. पिठाला तेल लावून घेतल्यानंतर पिठाचा असा एकसारखा रोल करून घेतल्यानंतर सुरीच्या सहाय्याने रोल तो कट करून घ्यावा, म्हणजे अशा लाट्या तयार करून घ्याव्यात. एक एक लाटी घ्यावी आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्याव्यात. लाटून घेतलेली लाटी हातावर घ्यावी. लाटी हातावर घेतल्यानंतर 3-4 बाजूनी या पद्धतीने दुमडून घ्यावी. अशा पद्धतीने दुमडून घेतल्यानंतर त्या लाटीमध्ये सारण भरावे. सारण भरून घेतल्यानंतर परत आणखी मध्ये मध्ये या पद्धतीने लाटी दुमडून घ्यावी. सारण भरून घेतल्यानंतर या पद्धतीने मोदकाचे तोंड बंद करून घ्यावे. अशा पद्धतीने बनवलेल्या मोदकाला छान कळ्या पडतात. अशा साध्या सोप्या पद्धतीने राहिलेले पूर्ण मोदक बनवून घ्यावेत. आता आपण दुसऱ्या पद्धतीने मोदक बनवून घेऊ. जर आपण अशा पद्धतीने वाटीवर मोदक बनवला तर कळ्याही छान पडतात आणि सारणही व्यवस्थित असं गच्च भरल्या जातं. लाटून घेतलेली लाटी वाटीवर टाकून त्यामध्ये सारण टाकायचे आणि अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या पाडून घेतल्यानंतर तो मोदक हातावर घ्यावा आणि त्याचे अशा पद्धतीने तोंड बंद करून घ्यावे. दुसरा मोदकही याच पद्धतीने तयार करून घ्यावा. अशा पद्धतीने बनवलेल्या मोदकामध्ये सारण खूप असं बसतं आणि दिसायलाही छान दिसतात. ही पद्धत ही बनवायला अगदी साधी सोपी आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने मोदक जरूर बनवून पहा. मोदक बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
पूर्ण मोदक तयार करून झालेले आहेत. मोदक तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक मोदक टाकून मोदक पूर्ण तळून घेऊ. तयार करून घेतलेले मोदक पूर्ण तेलामध्ये तळून घ्यावेत. हे मोदक खाण्यासाठीही खूप छान लागतात. मोदक पूर्ण तळून झालेले आहेत. आता आपण हे मोदक ताटात मांडून घेऊ. जर तुम्हाला तळणीचे मोदक करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.